एक मागणी गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही फक्त ते महामंडळ डिक्लेअर झालंय त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाही अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे माझी सुद्धा आहे सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं पण दोन्ही धनंजयकडे ते खास करतो पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं ही सगळ्यांची एकच तक्रार आहे पत्रकार बातम्यांना नमस्कार आत्ताच साखर संघानी आमच्या पूर्ण उस्तोड मजूर संघटनांच्या पंडितांनी केलेल्या मागणीला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जी परंपरा अनेक वर्षाची आदरणीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या लवादाच्या माध्यमातून एखाद्या निर्णयावर जे शिक्कामोर्तब व्हायचं ती परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने राखण्यात आलेली आहे कुठलंही मतभेद न होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान देणारा निर्णय आज उसतोड मजुरांच्या आणि विमाधांच्या बाबतीत झालेला आहे मी सर्वप्रथम साखर संघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पाटील साहेबांचे आभार मानते त्याचबरोबर राष्ट्रीय शुगर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून दांडेगावकर साहेबांचे आभार मानते आणि आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब जयंत पाटील साहेब आणि सर्वात तिथे उपस्थित सर्वांचे आभार मानते मा, कामगार संघटनांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वात महत्वाचं शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते एवढा दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ तिला प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमच्या मागणीला न्याय तिला कुठेही आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली नाही मला खूप माझ्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे या निर्णयाचं या निर्णयामुळे चौतीस टक्के ऊसतोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे मूळ मजुरीमध्ये मुण... मुण मजुरी आणि एक टक्का मुकादमांच्या कमिशनमध्ये वाढ झालेली आहे हा करार ज्या दिवशी संपला त्यापासून म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट याचा अर्थ ऑक्टोबर पासून याचा इफेक्ट देण्यात येईल या सीझनपासून पासून देण्यात येईल आजचा या वर्षीचा सीझन त्याच्या पुढच्या वर्षीचा आणि त्याच्या पुढच्या वर्षीचा तीन वर्षासाठी हा करार राहील प्रथेप्रमाणे यामध्ये काही सूचना करण्यात आल्या होत्या ज्या मान्य केल्या त्याच्यामध्ये काही पैसे मुकादमांकडे किंवा मुकादमांचे वजुरांकडे राहतात तेव्हा पोलिसांच्या आणि कायद्याच्या अडचणीत ते सापडतात त्याबद्दल एक प्रकारे कायद्यामध्ये सुधारणा करण्याची ही फार महत्वाची सूचना आहे त्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार केलेला आहे सगळ्यांकडनं अगदी स्वतः बाबासाहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही फक्त ते दे महामंडळ डिक्लेअर झालंय त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे ती माझी सुद्धा आहे यामध्ये जेव्हा दो दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मला वाटतं कामगार विभागाकडे ते खातं होतं ते महामंडळ होतं संभाजी पाटील निलंगेकर तेव्हा मंत्री होते त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं पण दोन्ही मला वाटतं धनंजयकडे ते खात काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं ही सगळ्यांची एकच तक्रार आहे मुंडे साहेबांचं नाव दिलं त्यामुळे भावना लोकांच्या आहेत मुकादमांच्या आणि हिस्तोड कामगारांच्या पण ह्याच्यामध्ये त्यांच्या हिताचं काम व्हायला पाहिजे हा माझाही आग्रह आहे स्वत मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भामध्ये पत्र देणार आहे आणि नुसतं पत्र नाही निर्वाणीचा इशारा देखील देणार आहे की या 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 तुम्ही आमच्या विषयाला मार्गी लावा अगदी प्रश्न पडलेले आहेत पडलेले आहेत ऊसतोड कामगारांच्या आणि वस्तीग्रहांचे प्रश्न आहेत कारण या मुलांनी पण ऊसच सोडायचं काही पण शिकलं पाहिजे यांचंही आयुष्य बदललं पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण समर्पित आहोत सर्वात महत्वाचं सुरुवात ज्यांनी केली आदरणीय बवनरावजी टाकले आपल्यात नाहीये प्रतापराव आमच्या बरोबर आहेत त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही या मिटिंगची सुरुवात केली सगळ्या प्रथा परंपरांना पाळत हा व्यवस्थित निर्णय झाला मी पवार साहेबांचे आणि पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते आता ह्याच्यावर शिक्कामोर्थन झालेला आहे दुसतोड कामगार जिथे आहेत त्यांच्या फळामध्ये तिथे तुम्ही नक्कीच हा आनंद साजरा कराल असा मला विश्वास आहे